आम्ही सर्वात प्रथम आम्ही त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. उबाठा गट आणि मनसे एकत्र येत असेल तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. राजकारणामध्ये कोणी एकत्र येऊच नये अशी कुणाची भावना आमची मुळात नाही आहे. परंतु राजकीय बाजू सोडून सुद्धा काही नाते हे जे आम्ही जपतो. राजसाहेबांच्या घरी मी सुद्धा गेलो होतो. मला जर आज उद्या जर उद्धव साहेबांनी बोलतो, मी त्यांनाही भेटायला जाऊ शकतो. हे राजकारणाच्या व्यतिरिक्त असलेला हा भाग आहे. म्हणून राजसाहेब सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी सुद्धा भेटतात, एकनाथ शिंदे साहेबांशी सुद्धा भेटतात. त्याचा अर्थ तुम्ही आता असा लावून घेऊ नका की उद्धव साहेबाची बोलणे झालं की संजय शिरसाट पळाला, असं त्याला अर्थ लावू नका. मी राजकारणामध्ये सर्व आता अजितदादा शरद पवार भेटत नाहीत का? भेटतात. याचा अर्थ काय होतो? म्हणून हे भेट जी झालेली त्यांची निश्चित त्याच्यामध्ये काही राजकीय चर्चा होतात, परंतु ते सांगण्याचा अधिकार फक्त त्यांना प्राप्त होतो.
साहेब, आदित्य ठाकरेंचा वाढदिवस आहे आज. आदित्य ठाकरेंचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल?
आदित्य ठाकरेंचा वाढदिवस आहे, त्यांना शुभेच्छा. पोरांनी चांगलं राहावं, चांगलं वागावं, चांगलं बोलावं आणि लवकर लग्न करावं. वडिलांना सुद्धा त्रास होता कामा नये याची काळजी घ्यावी. त्यांना फार फार शुभेच्छा. भविष्यामध्ये आणखीन मोठा नेता ते व्हावेत ही आमची त्यांना मनापासून शुभेच्छा.
दिल्लीमधून जे संभाजीनगरला विमान आले.